भरत गावितांनी उगारलेले बंडाचे शस्त्र केले म्यान, वरिष्ठांनी दखल घेत दिला शब्द. आगामी निवडणुकीत आधी गावित परिवाराला विश्वासात घेण्याचे आश्वासन, माणिकराव गावित यांचे प्रतिपादन. काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवा दादा, आगामी जिल्हा परिषद व विधानसभा निवडणुकीत सर्वात अधिक गावित परिवाराला विश्वासात घेतले जाईल असे आश्वासन दिल्यानंतर माणिकराव गावित व भरत गावित यांचा राग कमी झाला. माणिकराव गावित यांनी काँग्रेस पक्षाच्या श्रेष्ठींना आम्ही काँग्रेस पक्षासोबत राहू, कुठेही जाणार नाही, पक्षासाठी काम करू असे मत माणिकराव गावित यांनी व्यक्त केले. यावेळी इगतपुरी मतदारसंघाचे आमदार निर्मला गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष भरत गावित, जिल्हा परिषद सदस्या संगीता गावित, नाशिक जिल्हा परिषद उपाध्यक्ष नयना गावित आदी उपस्थित होते. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात माजी केंद्रीय राज्यमंत्री माणिकराव गावित यांचे पुत्र भरत गावित यांना काँग्रेस पक्षाचे तिकीट न मिळा मिळाल्याने नाराज झाले होते. अपक्ष उमेदवारी करण्याचा निर्णय देखील घेतला होता. यावर काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे प्रभारी मल्लिकार्जुन खरगे यांनी गावित परिवाराला भेटीसाठी शुक्रवारी सायंकाळी फोन करून माहिती दिली. लगेचच गावित परिवार वरिष्ठांना भेटण्यासाठी मुंबईला गेले होते. परंतु महाराष्ट्र राज्याचे प्रभारी मल्लिकार्जुन खरगे माणिकराव दादांना उशिराने भेटल्याने दादा नाराज झाले. म्हणाले, आदिवासीचा जाती अस जातीचा असल्याने माझ्या भेटीला उशीर लावत आहेत. त्यानंतर काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, हर्षवर्धन पाटील यांनी माणिकराव गावित यांची समजूत काढीत वरिष्ठांची भेट झाली. गावित परिवाराचा राग कमी होऊन आश्वासन दिल्यानंतर माणिकराव गावित यांच्या परिवाराच्या चेहऱ्यावर स्मितहास्य दिसून आले. आता तरी भरत गावितांनी उगारलेल्या बंडाचे शस्त्र म्यान केल्याचे दिसून येत आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.
Akhil Bharatiya Congress कमिटीचे सचिव आणि महाराष्ट्राचे इन्चार्ज खासदार मल्लिकार्जुन खरगे यांच्याशी भेट झाली आणि त्यांनी सांगितले की माझ्यावर काय राग होता, पण मला माझ्या मुलाला भरतला काँग्रेस पक्षाचं तिकीट दिलं नाही. आणि अशी चर्चा झाल्यानंतर त्यांनी सांगितले की यापुढे म्हणजे जिल्हा परिषद निवडणूक असेल, विधानसभेची निवडणूक असेल, कुठल्याही निवडणुकी असेल, त्यावेळेला गावित परिवाराला विश्वासात घेतल्याशिवाय घेतल्या घेतलं जाईल आणि त्यांना न्याय दिला जाईल असं मल्लिकार्जुन खरगे बोलले. आणि त्यांना जाण्याची घाई होती म्हणून त्यांचे ज्या ठिकाणी कुर्ल्याला थांबले त्या ठिकाणी मला बोलवलं आणि मी त्यांच्याशी माझा परिवार म्हणजे भरत गावित, त्यांची मिसेस संगीता गावित, नंतर आमचे नाशिकच्या इगतपुरीचे आमदार सौ निर्मला गावित, नंतर त्यांची मुलगी नयना गावित आणि असे सगळे परिवाराचे लोक त्यांना भेटलो. त्यांनी सगळ्यांसमोर सांगितलं की यापुढे कुठल्याही निवडणुका होतील त्याच्यामध्ये तुम्हाला आणि तुमच्या गावित परिवाराला विश्वास घेतला जाईल आणि अन्याय होणार नाही अशी देखील आम्ही खात्री देतो. आणि पक्षावर आणि आमच्यावर विश्वास ठेवा. मी सांगितले की आम्ही पूर्ण गां गांधी घराण्याची इंदिरा गांधीपासून राजीव गांधी, नंतर सोनिया गांधीपासून आता राहुल गांधीपर्यंत सगळ्यांची घनिष्ठ असे संबंध ठेवलेले ते तसंच राहतील. आणि काँग्रेस पक्षाच्या विरोधामध्ये आम्ही आणि भरत गावित हे कधीच जाणार नाही, काँग्रेसबरोबर राहतील अशी पण या ठिकाणी आम्ही त्यांना ग्वाही दिली. धन्यवाद.